सर्वांचं आजच्या लेक्चरमध्ये खूप खूप स्वागत करतो. आजचं लेक्चर जे होणार आहे हे खूप जबरदस्त असं लेक्चर होणार आहे, कारण मागच्या जवळपास 15-16 दिवसापासून आपण लाईव्ह कंटिन्यू लेक्चर घेतोय. जो वसा मी घेतला आहे की ICDSच्या एक्झाममध्ये महाराष्ट्रातील सर्व महिलांची तयारी मोफतमध्ये करून घ्यायची, त्याच वशासोबत आपण हे लेक्चर चालू करतोय. चला तर सर्व ताईंना नमस्कार माझा. तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने लाडकी बहीण सिरीज आपण चालू केलेली आहे. anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका म्हणजेच ICDSची एक्झाम तुमची आहे. या एक्झामसाठी विषय आहे आपला तांत्रिक. या तांत्रिक विषयाचे मार्क आहेत तुमचे जवळपास 80. या 80 मार्कांची तयारी आपण रोज करून घेतो आहे. भाग क्रमांक 17 म्हणजे 17वा दिवस आपला आजच्या लेक्चरचा आहे. तर MPSC असेल, सरळ सेवा असेल, TCS असेल, IBPS असेल, या सर्व प्रकारच्या एक्झामसाठी हे प्रश्न चालणार आहेत. मार्गदर्शक आपले sachin kurund सर आहेत, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर हे लेक्चर सादर करतोय. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी ताईंनी सर्व विनंती आहे, ताईंना व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. ज्या ताईंनी अजूनही चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल त्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. पहिला प्रश्न आहे, कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास रिकामी जागा जीवनसत्व मिळते. कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास रिकामी जागा जीवनसत्व मिळते. तर कुठल्या प्रकारचं जीवनसत्व कोवळ्या उन्हामुळे मनुष्याला मिळते? चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ऑप्शन क्रमांक 1 क, ऑप्शन क्रमांक 2 अ, ऑप्शन क्रमांक 3 ब, ऑप्शन क्रमांक 4 ड असे 4 ऑप्शन तुमच्या समोर आहेत. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फास्ट फास्ट पद्धतीने द्यायचे आहेत. 15 जण सध्या लाईव्ह आहेत आणि फक्त एकाच जणांनी लाईक केला. लाईक सर्वांना करून टाकायचं आहे. लाईक फटाफट फटाफट करा, कारण तुम्ही लाईक करता म्हणजे आम्हाला हुरूप येतो की नाही बाबा आपले ताई, आपले भाऊ, आपले बांधव आपल्याला सपोर्ट करतोय असं आम्हाला हुरूप येतो. त्यामुळे सगळ्यांना लेक्चरला लाईक करून टाकायचं आहे. चला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. चला, कोवळ्या उन्हामुळे मनुष्य रिकामी जागा कुठलं जीवनसत्व मिळते? तर माहिती आहे सर्वांना की कोवळ्या उन्हामुळे ड हे जीवनसत्व मिळत असतं, त्यामुळे उत्तर येईल ड. ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर आहे. खालीलपैकी कोणत्या अन्नघटकामुळे आहारात पुरेसे आयोडीन प्राप्त होते? कुठला असा घटक आहे की त्याने माणसाच्या आहारामध्ये आयोडीन म्हणजे मीठ प्राप्त होते? असा कुठला घटक आहे की त्याने माणसाच्या आयुष्यामध्ये मीठ प्राप्त होते? नंबर 2 दूध व दुधाचे पदार्थ, नंबर 2 अंडी, नंबर 3 साखर, नंबर 4 आयोडीनयुक्त मीठ. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे की माणसाच्या आहारामध्ये आयोडीन म्हणजे मीठ कशामुळे प्राप्त होते रे? तर सांगा याचं उत्तर. तुम्हाला उत्तर ऑप्शनमध्येच दिलं आहे, एकदम सोपी असा हा प्रश्न आहे. तर आयोडीनयुक्त जे मीठ आहे जे समुद्रापासून मिळतं, आपण कुठल्या कंपनीचं खातो तर टाटा कंपनीचं जनरली आपण मीठ खातो, तर या मिठातून आपल्याला आयोडीन मिळत असतं. चला प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे. आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? आम्ल म्हणजे ॲसिड्स, आम्लामध्ये कुठले मूलद्रव्य असते? कार्बन, क्लोरीन, हायड्रोजन, ऑक्सिजन. कुठल्या प्रकारचं मॉलिक्युल्स कशामध्ये? आम्लामध्ये असते, ॲसिडमध्ये असते. त्या मॉलिक्युल्सचं तुम्हाला नाव सांगायचं आहे. डी जीवनसत्व आपल्या शरीरात त्वचेखाली कोवळ्या उन्हात तयार होते. राईट. कल्याणीताई, जबरदस्त अभ्यास आहे तुमचा, त्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन. आम्लामध्ये कुठल्या प्रकारचे मूलद्रव्य, मूलद्रव्य म्हणजे मॉलिक्यूल, कुठल्या प्रकारचं मूलद्रव्य तयार होते? तर हायड्रोजन या प्रकारचं मूलद्रव्य इथं तयार होते. कशामुळे? ॲसिड म्हणजेच आम्लामुळे. राईट, ओके. ग्वायटर रोग होतो मिठामुळे, बरोबर आहे. गलगंड हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? गलगंड तुम्हाला माहीत असेल, गलगंड हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? जीवनसत्वाच्या, आयोडीनच्या, कर्बोदकांच्या, इन्सुलिनच्या. कशाच्या कमतरतेमुळे गलगंड हा आजार होत असतो? चला, ज्या ताईंनी अजूनही आपलं लेक्चर लाईक केलं नसेल त्या सर्व ताईंनी लेक्चर व्हिडिओ लाईक करून टाकायचा आहे. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. काळ्या कलरचं असं सबस्क्राईबचं बटन आहे, हे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून टाकायचं आहे. चला, गलगंड हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गलगंड हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? तुम्हाला माहिती असायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर. कशाच्या कमतरतेमुळे होतो गलगंड हा आजार? तर गलगंड हा आजार आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो. राईट, आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड होत असतो. प्रश्न क्रमांक 5, योग्य प्रतीच्या ब्लिचिंग पावडरमध्ये TCL क्लोरीनचे प्रमाण रिकामी जागा इतके असावे. योग्य प्रतीच्या ब्लिचिंग पावडरमुळे मध्ये TCL क्लोरीनचे रिकामी जागा प्रमाण असावे. 33%, 80 ते 90%, 15% की 10%? योग्य प्रतीच्या ब्लिचिंग पावडरमध्ये TCL क्लोरीनचे प्रमाण रिकामी जागा इतके असावे. 33%, 80%, 15% की 10%? या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच द्यायचं आहे. चला, किती टक्के असायला पाहिजे योग्य प्रतीच्या ब्लिचिंग पावडरमध्ये क्लोरीन? तर हे क्लोरीन जे आहे हे 33%च असायला पाहिजे. याच्या वर जर असलं तर जे महिलांचे हात असतात, महिलांच्या तळहाताची साल जाते, साल जाते केव्हा? जर या 33%च्या वरती असेल तर. त्यामुळे याचं उत्तर काय येईल? 33%च प्रमाण तिथं असायला पाहिजे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर घेतोय. मीठ याचे केमिकल फॉर्म्युला काय? मीठ म्हणजेच टेबल सॉल्ट. आपण मिठाला काय म्हणतो? टेबल सॉल्ट म्हणत असतो, राईट. तर याचे केमिकल फॉर्म्युला तुम्हाला सांगायचा आहे मिठाचा, ज्याला आपण आयोडीन असे म्हणतो. आयोडीनयुक्त मीठ HCl, H2O, N2S, NaCl. चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ओके, चला, मीठ, टेबल सॉल्टचे केमिकल फॉर्म्युला काय आहे? मिठाचा टेबल फॉर्म्युला, मीठ म्हणजेच तुमचं टेबल सॉल्ट, याचा केमिकल फॉर्म्युला तुम्हाला सांगायचा आहे. चला, सध्या 24 जण हा व्हिडिओ बघतायत, 24 ताई लाईव्ह आहेत. ओके, 24 ताई लाईव्ह आहेत, परंतु या 24 ताईपैकी फक्त आणि फक्त किती ताईंनी लाईक केलं आहे? फक्त 13 ताईंनी लाईक केलं आहे. त्यामुळे ॲटलिस्ट 24 लाईक इथं व्हायलाच पाहिजे. या व्हिडिओला 24 लाईक व्हायलाच पाहिजे, तरच मजा आहे, नाही तर काही मजा नाही. आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनल सबस्क्राईब तर करायचंच आहे. चला लवकर. तर बघा, याचा फॉर्म्युला आहे NaCl. NaCl जो आहे हा मिठाचा म्हणजे आयोडीनचा फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा आहे. चला, प्रश्न क्रमांक 7 हा घेण्याआधी तुम्हाला आपल्या पुस्तकाबद्दल माहिती सांगतो. तर बघा, TCS पॅटर्ननुसार आपण anganwadi mukhyasevika पर्यवेक्षकासाठी तांत्रिक डायरी हे बेस्ट पुस्तक तयार केलेलं आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक 80 प्रश्नांची जबरदस्त तयारी तुमची होणार आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना, पोषण अभियान आणि संगणक हे 3 विषयाचे मिळून तुमचे 80 मार्क असतात. या 80 मार्काची पूर्ण तयारी तुमची या पुस्तकातून हमखास होणार आहे. पब्लिकेशनचं नाव आहे विजयपथ पब्लिकेशन. लेखकांचं नाव आहे Vikas Sindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir. हे जर पुस्तक तुम्हाला मागवायचं असेल तर 9075 38 1000 या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं, तुमच्या घरपोच हे पुस्तक येऊन जाईल. चला, प्रश्न क्रमांक 7, पाण्याचे रेणुसूत्र काय आहे? पाण्याचे रेणुसूत्र आता तुम्हाला माहिती आहे, पाणी म्हणजेच वॉटर. तर वॉटरचा तुम्हाला फॉर्म्युला विचारला तर वॉटरमध्ये काय असतात? हायड्रोजन. वॉटरमध्ये हायड्रोजन असते, ओके, आणि ऑक्सिजन सुद्धा असतो. पाण्यामध्ये हायड्रोजन सुद्धा असते आणि ऑक्सिजन सुद्धा असतो, बरोबर आहे. पण हायड्रोजनचे किती रेणू असतात? तर हायड्रोजनचे 2 असतात म्हणून H2 येणार. ऑक्सिजनचे किती असतात? ऑक्सिजनचा 1 येतो म्हणून O येणार. याची जर अधिक केली तर काय होते? H2O. तर H2O हे तुमचं ऑप्शन असायला पाहिजे पाण्याचं रेणूसूत्र नंबर 4 H2O, बरोबर आहे. चला पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 8, कॅल्शियमची मानवी शरीराला गरज काय असते? आता कॅल्शियम जे असते याचं मानवी शरीराला गरज काय असते? गरज आहे का ॲक्च्युली कॅल्शियमची मानवी शरीराला की नाही आहे? कॅल्शियमची मानवी शरीराला गरज आहे का नाही आहे? तर बघा, हाडे आणि दात याची निर्मिती होण्यासाठी, रक्त गोठण्यासाठी, त्वचा चांगली होण्यासाठी नंबर 1 व 2 कॅल्शियमचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये का पाहिजे? तर कॅल्शियम हे कशामधून मिळत असतं रे? तर कॅल्शियम हे मीठ असेल, मीठ मटणामधून मिळत असतं, बरोबर आहे. मीठमधून हे कॅल्शियम तुम्हाला मिळत असतं, बरोबर आहे. तर ह्या कॅल्शियमची आवश्यकता काय आहे? तर हाडे आणि दातांची निर्मिती करण्यासाठी तर पाहिजेच, रक्त गोठण्यासाठी सुद्धा पाहिजे. त्यामुळे याचं उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक 4 1 व 2. म्हणून याचा आन्सर काय येईल? ऑप्शन क्रमांक 4 1 व 2. ओके, चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर घेऊयात, काही हरकत नाही. जबरदस्त पद्धतीने आपलं लेक्चर आजचं चाललेलं आहे.
9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. WIFS कार्यक्रमाअंतर्गत शाळेतील मुलांना लोहयुक्त गोळ्या किती वेळा दिल्या जातात? WIFS कार्यक्रमाअंतर्गत शाळेतील मुलांना लोहयुक्त म्हणजे आयर्नयुक्त गोळ्या किती वेळा दिल्या जातात? प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ऑप्शन आहे नंबर 1 दररोज, ऑप्शन नंबर 2 आठवड्यातून एकदा, ऑप्शन नंबर 3 आठवड्यातून दोनदा, ऑप्शन नंबर 4 महिन्यातून एकदा. किती वेळा दिल्या जातात? चला, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, शाळेमध्ये मुलांना अशा गोळ्या दिल्या जातात, त्या गोळ्यांना आपण काय म्हणतो? आयर्न टॅबलेट किंवा लोहयुक्त गोळ्या असं म्हणत असतो, आयर्नयुक्त टॅबलेट. ठीक आहे, तर ह्या फक्त आठवड्यातून एकदाच या मुलांना दिल्यात येतात शाळेमध्ये, राईट. चला, weekly iron and folic acid tab supplement, right, बरोबर, आठवड्यातून एकदाच. प्रश्न क्रमांक 10, पाण्यामध्ये फ्लोराईड मिसळल्याने कोणत्या आजारास? प्रश्न क्रमांक 10 तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक 10 तुमच्या समोर आहे. पाण्यामध्ये फ्लोराईड मिसळल्याने कोणत्या आजारास प्रतिबंध येतो? कुठला असा आजार आहे? कुठला असा आजार आहे की पाण्यामध्ये फ्लोराईड मिसळल्याने कुठल्या आजारास प्रतिबंध होतो? प्रतिबंध म्हणजे प्रतिबंध, जंतुसंसर्ग, ताप येणे, आजारपण येणे, दात किडणे. चला, प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पाण्यामध्ये फ्लोराईड मिसळल्याने कोणत्या आजारास प्रतिबंध होतो? म्हणजे कुठला आजार तुम्हाला होतो? सरळ सरळ विचारलाय, कुठला आजार तुम्हाला होतो, कुठला आजार होतो फ्लोराईडमुळे? तर लक्षात ठेवा, फ्लोराईड हे कशासाठी घातक आहे? तर फ्लोराईड हे तुमच्या दातासाठी घातक आहे, दात यासाठी खूप भयानक घातक आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येईल? दात किडणे. फ्लोराईड जर पाण्यामध्ये होत असेल तर दात किडतात मुलांचे. लहान मुलांचे दात का किडतात? तर जास्त करून त्या पाण्यामध्ये फ्लोराईडचं प्रमाण वाढतं, म्हणून तुमचे दात किडत असतात. चला, बेनिडिक्ट द्रावण तयार करण्यासाठी रिकामी जागाचा उपयोग होतो. बेनिडिक्ट द्रावण तयार करण्यासाठी रिकामी जागाचा उपयोग होतो. बेनिडिक्ट द्रावण फेरस सल्फेटचा, कॉपर सल्फेटचा, सोडियम सल्फेटचा, ॲल्युमिनियम सल्फेटचा. सल्फेटचा तर होतो, परंतु कुठल्या सल्फेटचा? बेनिडिक्ट द्रावण तयार करण्यासाठी कुठल्या सल्फेटचा उपयोग होतो? या प्रश्नांचं उत्तर माझ्या महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना, सर्व लाडक्या ताईंना द्यायचं आहे. चला, मीनाक्षी ताईंनी उत्तर दिलंय, कल्याणी ताईंनी जबरदस्त उत्तर दिलंय, जबरदस्त ताई तुमचं स्वागत आहे. नंदिनी ताईंनी उत्तर दिलंय, क्या बात है नंदिनी ताई. चला, सर्वजण उत्तर देत आहेत. श्रद्धा ताईंनी उत्तर दिलंय, भाग्यश्री ताईंनी उत्तर दिलंय. माझ्याकडे आतापर्यंत 5-6 उत्तर आलेत. सुवर्णा ताईंनी उत्तर दिलंय, चला, सातवं उत्तर सुद्धा आलंय. पल्लवीनी ताईंनी उत्तर दिलंय, जयश्री ताईंनी उत्तर दिलंय, 8 ताईंनी उत्तर दिलंय. महाराष्ट्रातल्या जर 8 ताई उत्तर देत असतील, कार्टून ताईंनी उत्तर दिलंय, वैशाली ताईंनी उत्तर दिलंय. चला 10, रोहिणी ताईंनी उत्तर दिलंय, गौतम दादांनी उत्तर दिलंय. चला 11 ताईंनी माझ्याकडे उत्तर दिलंय, 10 ताई आणि 1 दादा यांनी उत्तर दिलंय. म्हणून या प्रश्नावरती आपण मोहर लावून देऊयात. तर कॉपर सल्फेटचा वापर होतो बेनेडिक्टचं द्रावण तयार करण्यासाठी. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, याला इम्पॉर्टंट केलं तरी काही हरकत नाही, कारण असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. चला 12 नंबरचा प्रश्न घेण्याआधी पुस्तकाबद्दल सांगतो. तर बघा, IBPS आणि TCS ह्या दोनच अशा संस्था आहेत की सध्या महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन एक्झाम घेतात. त्यामुळे यांच्यानुसार आपण सामान्य ज्ञानासाठी वन लाईनर स्वरूपात एक पुस्तक तयार केलं आहे GSसाठी. GSमध्ये पैकीच्या पैकी गुण तुम्हाला हे पुस्तक मिळवून देऊ शकते, त्यासाठी अत्यावश्यक आहेत. तर प्रकाशन आहे विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. IBPS TCS सामान्य ज्ञान वन लाईनर या पुस्तकाचं नाव आहे. लेखक आहेत Vikas Sindalkar sir, Meghdoot Harlekar sir, Sachin Kurund sir जे की ST आहेत. आणि किंमत आहे फक्त आणि फक्त 400 रुपये. हे पुस्तक जर तुम्हाला घ्यायचं असेल तर 9075 38 1000 या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचं, डायरेक्ट तुमच्या घरी पुस्तकाची कॉपी येऊन जाईल. चला प्रश्न क्रमांक 12, जबरदस्त हा प्रश्न आवडतो मला. ग्वायटर म्हणजे या ग्रंथीला आलेली सूज. ग्वायटर म्हणजे या ग्रंथीला आलेली सूज आणि हा कशामुळे होतो? ग्वायटर हा रोग कशामुळे होतो हे सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. ग्वायटर हा रोग कशामुळे होतो? थायरॉइड ग्रंथीला सूज येते, वृषणला येते, पियुषिकेला येते की अँड्रेनलला येते? ओके, परंतु हा रोग कशामुळे होतो कोणी मला सांगू शकेल का? उत्तर तुम्हाला सांगायचंच आहे, उत्तर तुम्हाला सांगायचंच आहे, परंतु हा रोग कशामुळे होतो? सध्या बघा आपल्या लाईव्हमध्ये 32 ताई लाईव्ह आहेत. किती? 32 ताई लाईव्ह आहेत आणि फक्त आणि फक्त 22 ताईंनी लाईक केलेला आहे. त्यामुळे लाईक ताई सर्वांनी करा ना, तुम्हाला मोफतमध्ये ह्या गोष्टी मिळतात तर लाईक करायला काय हरकत आहे? सबस्क्राईब तर तुम्ही आपलं चॅनल करतच आहात, पण लाईक करायला तुम्हाला काय हरकत आहे? व्हिडिओला लाईक करून टाका, थंब आहे थंबला लाईक करून टाका. चला कशामुळे होतो? तर बघा हा कशामुळे होतो, मी तुम्हाला हा प्रश्न विचारला. मिठाच्या कमतरतेमुळे, मिठाच्या कमतरतेमुळे होतो. मिठाच्या कमतरतेमुळे जर तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर आयोडीन डिफिशियन्सीमुळे हा रोग होतो. आयोडीन डिफिशियन्सीमुळे हा रोग होतो. तर कुठल्या ग्रंथीला होतो हा रोग, कोणी सांगू शकेल मला? तर हा रोग होतो तुमचा थायरॉइड ग्रंथीला हा रोग होतो. कुठल्या ग्रंथीला? थायरॉइड ग्रंथीला हा रोग होत असतो. चला प्रश्न क्रमांक 13 तुमच्या समोर ठेवतोय. क्लोरीनची ब्लिचिंग ॲक्शन, क्लोरीनची ब्लिचिंग ॲक्शन यांच्यामुळे असते. क्लोरीनची ब्लिचिंग ॲक्शन यांच्यामुळे असते. कुणाच्यामुळे क्लोरीनची ब्लिचिंग ॲक्शन होते? तर किम्पोझिएशन, Hydrolysis, reduction, oxidation. क्लोरीनची bleaching action कुठल्या प्रोसेसमुळे होते तुम्हाला विचारलेलं आहे प्रश्नामध्ये, कुठल्या प्रोसेसमुळे होते क्लोरीनची. चला, क्या बात है, क्या बात है, जबरदस्त भाग्यश्री ताई, क्या बात है, सॅल्यूट आहे तुम्हाला, जे सॅल्यूट आहे तुम्हाला, मीनल ताई सॅल्यूट आहे तुम्हाला, जबरदस्त अभ्यास झाला आहे. वैशाली ताई, सोनम ताई, रोहिणी ताई, कमल ताई थोडा अभ्यास कमी पडतोय तुमचा, कमल वेलाडी ताई तुमचा थोडासा अभ्यास कमी पडतोय, अभ्यासाकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. प्राजक्ता ताई जबरदस्त, कार्टून ताई जबरदस्त, जयश्री ताई जबरदस्त, सुवर्णाताई जबरदस्त, बेसेकर ताई जबरदस्त, कविता ताई जबरदस्त. जवळपास 8-10 ताईंनी उत्तर बरोबर दिलंय. तर उत्तर आहे ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन ही अशी प्रक्रिया आहे, ऑक्सिडेशन ही अशी प्रक्रिया आहे, हे केव्हा घडते, जेव्हा ब्लिचिंग ॲक्शन होते क्लोरीनवरती, त्याच्यामुळेच तुमचं तयार होत असते. चला प्रश्न क्रमांक 14, पाणी शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कोणता पदार्थ वापरला जातो? तर बघा जुन्या काळामध्ये काय व्हायचं, जुन्या काळात म्हणजे केव्हा रे, तर जुना काळ म्हणजे 20 वर्षाच्या आधीचा काळ, 20 वर्षाआधीचा काळ यालाच आपण जुना काळ म्हणू शकतो. तेव्हा काय व्हायचं, आपली आई जी आहे, आपली आई ही नळावरून पाणी भरायची, नळावरून म्हणा किंवा विहिरीवरून म्हणा, किंवा नदीवरून म्हणा पाणी भरायची, किंवा पावसाचे पाणी म्हणा, हे पाणी भरायची. हे पाणी गढूळ असायचं, अस्वच्छ असायचं, स्वच्छ नसायचं. ते स्वच्छ करण्यासाठी कुठला पदार्थ टाकत असे, तुरटी, तांबे, लोह, वरील सर्व. चला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर तुम्हाला माहीत असेल जुन्या काळामध्ये आपली आई काय वापरायची, तर तुरटी वापरायची. तुरटी, या तुरटीमुळे पाणी आपलं शुद्ध होत असते, राईट. तुरटीमुळे पाणी आपलं शुद्ध होत असते. चला प्रश्न क्रमांक 15, प्रश्न क्रमांक 15 हा प्रश्न सोडवण्याआधी सर्व ताईंना विनंती करतो की जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, कारण असे प्रश्न तुमच्यासाठी मार्केटमध्ये फक्त आणि फक्त Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरच मिळतात, ते सुद्धा मोफत. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओला लाईक केलंच पाहिजे आणि ज्या ताईंनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या ताईंना चॅनल सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. तुरटी चिप्स पांढरे पडू नये म्हणून वापरतात आणि तुरटी रक्त थांबवण्यासाठी वापरतात, पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतात, राईट. कल्याणीताई जबरदस्त अभ्यास आहे तुमचा. 15 क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. खालीलपैकी कशाचा प्रयोग कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी होतो? कृत्रिम पाऊस तुम्हाला माहीत असेल, कृत्रिम पाऊस जर तुम्हाला विचारलं कृत्रिम पाऊस कशामार्फत किंवा कुठल्या यंत्राने कृत्रिम पाऊस पाडला जातो, तर त्या यंत्राचं नाव आहे रडार. या रडारमुळे तुमचा पाऊस पाडला जातो, बरोबर आहे, रडारमुळे. ठीक आहे. मला असं वाटते कुणाच्या काळामध्ये, I think विलासराव देशमुख साहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस रडारने पाऊस पाडण्यात आला होता, बरोबर आहे. तर कॉपर ऑक्साईडमुळे, कार्बन मोनॉक्साईडमुळे, सिल्वर आयोडाईडमुळे का सिल्वर नायट्रेटमुळे, कशामुळे हा तुमचा जो कृत्रिम पाऊस आहे तो पाडला जातो? चला, या यंत्राचं नाव रडार तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, परंतु कशामुळे पाडला जातो तर सिल्वर आयोडाईड. लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सिल्व्हर आयोडाईडमुळे हा जो पाऊस आहे हा तुमचा पाडला जातो. त्या यंत्राचं नाव आहे रडार. ठीक आहे, आर्टिफिशियल रेनसुद्धा आपण त्याला म्हणतो. तर ताईंनो, अशा प्रकारे आपण आज तुमच्यासाठी हे लेक्चर घेतलं होतं, हे मोफत लेक्चर होतं. ठीक आहे, असे लेक्चर आपले रोज तुमच्यासाठी असतात. यासाठी आपण Vijaypath Prabodhini यांना धन्यवाद देऊयात. आणि कोणामुळे हे साध्य होते तर आपले जे sachin kurund सर आहेत, जे स्वतः STI आहेत, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आहेत, यांच्यामुळे ह्या गोष्टी शक्य होतात. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचे यांच्या पब्लिकेशनचे पुस्तक घ्यायचे असतील तर 9075 38 1000 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर करायचंच आहे, परंतु रोज रात्री 8 वाजता आपण लेक्चर घेत असतो, रोज रात्री 8 वाजता. परंतु काही दिवशी मला काम असलं तर मी हे लेक्चर 9 PMला शिफ्ट करतो. रोज आपले 15 प्रश्न मोफत होत असतात, बरोबर आहे. आज आपला 17वा दिवस आहे, म्हणजे टोटल 17 डेजपासून आपण तुमच्यासाठी झटतोय, लढतोय, सर्व करतोय. ठीक आहे, चला तर अशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि याच्या आधीचे जर तुम्हाला 16 व्हिडिओ बघायचे असतील, 16 लेक्चर बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जा, तिथं तुम्हाला 1 पासून ते 16 कंटिन्यू एका क्रमाने लेक्चर भेटतील. ते लेक्चर तुम्ही आधीचे बघून घ्या, खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, चला धन्यवाद ताईंनो, गुड नाईट, शुभरात्री. भेटूयात आपण पुन्हा एकदा उद्या रात्री. चलो, गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले.